जेव्हा लहान होतो तेव्हा प्रचंड पाऊस आला होता आणि त्या पावसात आपला बाप उद्ध्वस्त झाला होता. एवढ्या आठवणी काळजावर कोरलेल्या असतील या पिढीच्या, हे नक्की सांगावं लागेल. माझ्यासोबत आमदार महोदय आहेत कैलास पाटील. काल आम्ही बघितलं, लोकांना वाचवण्यासाठी, पहिलं तर जीव वाचवण्यासाठी तुम्ही सगळेजण मैदानात उतरलात. काय परिस्थिती निर्माण केली या पावसानं आणि या परिस्थितीतून सावरण्याच्यासाठी पर्याय काय?
मला एवढंच सांगावं असं वाटतंय की ह्या पावसानं ना शेतात काय राहिले ना घरात काय राहिले, फक्त राहिलाय तो माणूस शिल्लक. त्यामुळं आता जसं पूर ओसरेल तसं काय काय वाहून गेलं या पुरानं हे लक्षात येईल. पण आता प्राथमिकता आपण कालपासून बघतोय की माणसं वाचवण्याची प्राथमिकता आहे, जनावरं वाचवण्याची प्राथमिकता आहे आणि शासनाची मदत किती मिळू शकते, नुकसान किती झालं आणि त्या पद्धतीने मदत किती मिळू शकते, ह्यात कुठेतरी आता तुम्ही सुरुवातीला म्हणलात की शेतकरी थांबा, सत्ताधारी थांबा, विरोधक थांबा. इथं मला मी सगळ्यांच्या वतीनं सांगतो, इथं सगळे शेतकरी म्हणून चालले आहेत. ही कुठलीही राजकीय डिबेट नाही, कुठली निवडणूक नाही. इथं सगळे आज जरी वेगवेगळ्या पक्षात असले सगळे तरी इथं शेतकरी म्हणून आलेत आणि प्रत्येकजण शेतकऱ्याचा लेकरू आहे. त्यामुळं ही जी नुकसान आता काही आमच्या शेतकरी बांधवांनी सांगितली, ही एवढं म्हणजे पंचनाम्याच्या पुढे गेलेली गोष्ट आहे, ओल्या दुष्काळाच्या पुढे गेलेली गोष्ट आहे. म्हणजे आजपर्यंत जेवढं नुकसान झालं नव्हतं, म्हणजे पुढं 5 वर्ष दुरुस्त होईल का? आणि ज्याचं उत्पन्न फक्त शेतीवर जो अवलंबून आहे तो माणूस पूर्णपणे उद्ध्वस्त झाला, ते कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे.
आज जेव्हा या पूरग्रस्तांना घरातून बाहेर काढलं, त्यांच्या गेलो होतो त्यांच्या ट्रान्झिट कॅम्पवरती, तेव्हा त्या माणसांनी फक्त एक फुटभराचं बोचकं घेऊन आलेली होती, गाठोडं घेऊन आलेली होती. अख्खा माणसाचा उभ्या हयातीतला संसार एका बोचक्यात बसावा आणि तेवढ्या माणसांचा तो संसार असावा, ही परिस्थिती जर आज इथं असेल तर या माणसांनी पुन्हा कसं उभं राहायचं?